मित्रांनो, सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचा माझा जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे त्या ठिकाणी एकदम जोरात वाहत आहेत आणि त्याचबरोबर वेगळ्या वेगळ्या पक्षातली मंडळी आता एकमेका पक्षांमध्ये पक्षांतर करण्यासाठी सुद्धा ज्या पद्धतीनं प्रयत्न करत आहे, कारण भविष्यामध्ये त्यांना आत्ताच प्रवेश केल्यानंतर जो प्रचाराचा नारळ फोडायचा आहे त्याला संधी मिळाली पाहिजे आणि लोकांच्या मनामध्ये घुसण्यासाठी. तसंही बरेच नेते बदनाम आहेत, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात. त्याच्यामुळं बऱ्याच नेत्यांना पक्ष बदलून सुद्धा झोप येत नाही. बऱ्याच लोकांना ईडीची, सीबीआयची, इन्कम टॅक्सची भीती वाटते. त्याच या सगळ्या राजकीय गोंधळामध्ये ज्यावेळेस प्रत्येक वेळी सत्ताधाऱ्यांकडे सगळे जातात आणि असा समज आहे सध्या राज्यासहित केंद्राचं जे काही राजकीय वादळ आहे ते सत्ताधाऱ्यांकडे पक्षप्रवेशाचं नसून विरोधकांकडे पक्षप्रवेशाच्या तारखा प्रचंड बुक आहेत. आणि sharad pawar नावाच्या एका राजकीय नेत्याने इंदापूर व्हाया आता फलटण मार्गे एक नवीन राजकीय प्रवास त्या ठिकाणी पक्षप्रवेशाचा सुरू केला आणि तो पाहून किंवा त्याबद्दल चर्चा करून त्या ठिकाणी पवारांनी परत एकदा राजकीय गुगल्या टाकायला सुरुवात केली, अशी महाराष्ट्रात चर्चा आहे. हर्षवर्धन पाटलांनी ज्या भाजपमधून कोणच बाहेर पडत नाही आणि ज्या भाजपमधून कोणच इतर पक्षामध्ये जाण्यासाठी तयार होत नाही, अशा काळामध्ये गेल्या 7-8 वर्षापूर्वी याच हर्षवर्धन पाटलांनी काँग्रेसमधून उडी मारून भाजपमध्ये निवांत शांत झोपण्यासाठी प्रवेश केला. त्या हर्षवर्धन पाटलांना झोपेतून भाजपने उठवलंच नाही, तसंच झोपू दिलं आणि झोपलेल्या माणसाला काहीही देत नसतात, हा एक नैसर्गिक नियम आहे. वेळ पडली तर झोपलेला माणूस जागा करता येत असतो, पण झोपेचं जे सोंग घेतलेला माणूस आहे तो फक्त राजकीय पुढाऱ्यांच्या डरकाळीलाच त्या ठिकाणी जागा होतो, हे मात्र आता पाहायला मिळालं. मित्रांनो, मी चर्चा करतोय इंदापूरमध्ये आज झालेला हर्षवर्धन पाटलांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पवार साहेबांच्या उपस्थितीतला प्रवेश. दुसऱ्या बाजूला पवारांनी सांगितलं की मी पायऱ्या उतरतोय न उतरतोय किंवा इंदापूरला येतोय न येतोय, दुसरा फोन वाजला, म्हणे तुम्हाला उद्या फलटणला यावं लागेल.
कारण तुम्ही जसं इंदापूरला केलं तसंच तुम्हाला आता इकडं पण करावं लागेल. महाराष्ट्रात खळबळ होणार नाही तर काय होणार? कारण याच शरद पवारांचं घर ज्यांनी फोडलं, पक्ष ज्यांनी फोडला, आमदार खासदार ज्यांनी फोडले, त्याच पवारांकडे इन्कमिंग सुरू आहे आणि त्याच भाजपची आउटगोईंग सुरू आहे. हे वेगळ्या महाराष्ट्राला वेगळं असं काही सांगायची गरज नाही. आणि मित्रांनो, याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची, कारण बऱ्याच जणांना मिरच्या झोंबणार आहेत. चर्चा यासाठी करायची की आमच्या महाराष्ट्रामध्ये आमच्या महिलांच्या प्रश्नावर कुणीही बोलायला तयार नाही, आमच्या तरुणांच्या प्रश्नावर कुणीही बोलायला तयार नाही, आमच्या सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी कष्टकरी कामगार यांच्या प्रश्नावर कुणी बोलायला तयार नाही. मी आज अचानक या ठिकाणी आलो त्यावेळेस मला सर म्हणले की तुमची सध्याच्या राजकीय परिस्थितीवर काय मत आहे, काय चर्चा केली पाहिजे. मी म्हणलं थांबा, दरवर्षी पोळा येतो, बैल तेच असतात, खांदमळणी तीच असते, त्याच बैलाला रंग मात्र वेगळा वेगळा लावला जातो, झालर वेगळी टाकली जाते, त्यांना बैलाला सुद्धा खांदमळणीमध्ये हळद चांगल्या पद्धतीने लावली जाते आणि नंतर सोडला जातो वर्षभर. तो पेरणी करतो का बसतो का फक्त शेतकऱ्याला फसवतो का फक्त काम करण्याचं नाटक करतो, हे सगळं तो शेतकरी पाहत असतो. फक्त तो शेतकऱ्याचा मित्र असतो म्हणून तो सांभाळतो. आज सध्याच्या राजकारणाची परिस्थिती तशीच आहे. सगळे राजकीय पुढारी डलहौशी सारखं वागतायत. कुणाच्या मध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या विकासाचं स्वप्न नाहीये, महाराष्ट्राचं देणं घेणं नाहीये. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया हाच त्या ठिकाणी फॉर्म्युला सुरू आहे. ज्या महाराष्ट्राकडून राज्याला आणि देशाला सगळ्यात जास्त रेव्हेन्यू त्या ठिकाणी वसूल केला जातो, त्याच महाराष्ट्रामध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयाची बोळवण केली जाते. माझा त्या महिलांना प्रश्न आहे की 1500 रुपयामध्ये तुमच्या पोराचं, पोरीचं, नवऱ्याचं, तुमचं आणि घरात असतील तर सासू सासरे किंवा आई वडील त्यांचं पोट भरणार आहे का? 1500 रुपये देऊन तुमचं तोंड बंद करतील, पण 1500 रुपये तुमचं तोंड बंद केल्यामुळं तुम्ही तुमच्या पोराला रोजगार मागणार नाहीत, तुमच्या पोरीची सुरक्षा तुम्ही मागणार नाही, तुम्ही नवऱ्याला काम मिळतंय की नाही याच्यावर काय बोलणार नाही. अहो, महाराष्ट्रातलेच उद्योग बाहेर पळून घेऊन गेले जातात, आमचे राज्यकर्ते कुठल्याच पक्षातले बोलायला तयार नाहीत. मग पवार साहेबांनी हा वेगळा वेगळा पक्ष प्रयोग करून निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय झलक जरी दाखवली तर हे नेते उद्या निवडून जरी आले, Harshvardhan Patil असेल किंवा अजून कोणी असतील, ते सभागृहात जाऊन आवाज उठवणार आहेत का? मित्रांनो, माझा त्याच्यावर रामबाण उपाय, की विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सभागृहामध्ये बोलणारे, भांडणारे, आवाज उठवणारे, सर्वसामान्यांच्या हितासाठी कायदे बनवणारे लोकप्रतिनिधी आम्ही निवडून देणार आहोत की नाही? 1500 रुपयात खुश नाही व्हायचं. 3 गॅस फुकट दिले म्हणून हुरळून जाण्यात काहीच अर्थ नाही. अहो, गेल्या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीची महागाई वाढून तुम्हाला छळलंय ना, ज्या पद्धतीची महागाई वाढवून तुमच्या भावनांशी, कुटुंबाशी, ज्येष्ठांशी, अख्ख्या घरदाराशी ज्या पद्धतीनं सरकारनं ज्या पद्धतीनं छळलंय त्याचा 0.0.0.1% सुद्धा तुम्हाला वापस दिलं जात नाही. हे फक्त बोळवण आहे 1500 रुपयाची, त्याच्यात हुरळून जाऊन तुम्ही तुमचा स्वाभिमान घाण ठेवून नका. आणि जे निवडून देणार आहेत ते जर ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात फक्त उड्या मारणार असतील, मग ते sharad pawar आंचे असू द्या, मग ते उद्धव ठाकरेंचे असू द्या, मग ते काँग्रेसचे असू द्या, अरे हे तर सगळे विरोधी पक्षात आहेत समजा. सत्ताधाऱ्यांचं काय? भाजपचे 105 आहेत, बोलायला कुणीच तयार नाही. आरक्षणाचा मुद्दा आहे, नोकरी भरतीचा मुद्दा आहे, महाराष्ट्रातून बरेच सगळे त्या ठिकाणी उद्योग पळून गेले, असे मुद्दे आहेत. महिला सुरक्षित नाहीत, मुली सुरक्षित नाहीत, लहान मुली बाळ सुरक्षित नाहीत, कुणीच महाराष्ट्रात सुरक्षित नाहीत. उलट जातीयवाद, मनुवाद, धर्मवाद यांनी आमचा मेंदू पोखरून टाकलाय. नाहीच वेळ मिळाला तर आम्ही वेगळ्या वेगळ्या धार्मिक गोष्टीमध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये आम्हाला पॅक करून टाकलंय. म्हणून आज जरी राष्ट्रवादीत लोक येत असतील, हीच अशी राष्ट्रवादी काँग्रेस आहे sharad pawar आंची किंवा उद्धव ठाकरेंची किंवा अजून काँग्रेसची, याच पक्षातून मागच्या विधानसभेला आठवा किंवा 2014च्या विधानसभेला आठवा, 2014 असो किंवा 2019 असू द्या, तुमच्या नजरेसमोरचा महाराष्ट्र आठवा. पुढारी घरातून बाहेर पडल्यानंतर डायरेक्ट भाजपमध्ये प्रवेश करायचा, त्याला दुसरा कुठलाच नेता दिसत नव्हता, त्याला फक्त सत्ता दिसायची. ह्यांची नाटकं, ह्यांची जी काही सुडाची भावना आहे, ईडीला आणि ह्या सगळ्या ह्याला घाबरून सगळ्या नेत्याला इन्कमिंग केलं होतं. भाजपवाले असे कुचुंबून कुचुंबून पक्षात राहत होते. सगळे पद येणाराला, सगळ्या चांगल्या खुर्च्या जागा सगळ्या बाहेरच्या लोकांना, त्यांचे सुद्धा अंतर्गत वैतागले होते, धुसफूस सुरू होती. परंतु ज्यावेळेस सत्ता भोगली आणि सत्तेची चव बघितली त्यावेळेस आता गेलेल्यांना लक्षात आलं आपलं काय तिथं खरं नाही.
म्हणजे राज्याचा सत्ताधाऱ्यातला एक नंबरचा नेता रात्री वेश बदलून महाराष्ट्रात फिरतो आणि प्रत्येक जिल्ह्यातलं तालुक्यातलं घर फोडतो, नेता फोडतो, घरातले सदस्य फोडतो, स्वतःच्या पक्षात घेतो आणि एवढं सगळं करून साला दुर्दैव असे पद मात्र दुसऱ्याला गेलं, दुसऱ्याला जातंय म्हणल्यावर त्यांचाही आत्मविश्वास डळमळीत झाला. म्हणून लोकसभेला महाराष्ट्रातल्या जनतेने जो 10 वर्षाचा बॅकलॉग आहे, भले सत्ता कशी तरी मिळाली सध्या सत्ताधाऱ्यांना किंवा मोदी साहेबांना, पण ती भाजपची सत्ता नाही तर ती एनडीएचे इथपर्यंत आणून ठेवलं. आता उद्याच्या विधानसभेला सुद्धा मी कुणाची वकिली नाही करणार, ह्याला मतदान करा, ह्या पक्षाला द्या किंवा त्या पक्षाला द्या, कोणीच खरं नाही, सगळे सध्या खोटरडं बोलतायत. पण महाराष्ट्राचं हिताचं काय, जनतेच्या हिताचं काय, तुमच्या माझ्या प्रश्नावर कोण आवाज उठवणार? माझा प्रश्न तिथंच आहे. जे सभागृहात आवाज उठवतील ते प्रस्थापितच असावे असं काही नाही. सरंजाम पिढ्यान पिढ्या ह्यांच्याच घरात आमदारकी, ह्यांच्याच घरात खासदारकी, ह्यांच्याच घरात झेडपी, जमलं तर महानगरपालिका, असे लोक निवडून द्यायचेच नाहीत. बदला घेतला पाहिजे. बास करा, प्रत्येक पंचवार्षिक ह्यांच्याच घरात द्यायची. आता थांबा, जर ह्यांचाच गॅप पडला असेल तर मग मात्र विचार करायचा आहे. आणि मला असं वाटतं हा विचार आता विरोधी पक्षातल्या नेत्यांनी केला असावा. म्हणून ज्या विरोधी पक्षातून सगळी लोक सत्ताधाऱ्यांकडे गेली त्या पवारांनी अशीच चावी मारली की आता इन्कमिंग सुरू झाली, म्हणून Harshvardhan Patil आले. उद्या रामराजे नाईक निंबाळकर साहेब सुद्धा येण्याची शक्यता नाकारता येत नाही. भले sharad pawar आंची राष्ट्रवादी मोठी होईल, पण ते इतर लोकांना सोबत घेतील का हा संशोधनाचा विषय आणि माझा हा जाहीर प्रश्न आहे. पण महाराष्ट्रात विरोधक सुद्धा सक्षम झाला पाहिजे. तो सत्ताधाऱ्यातला 1 2 नंबर 3 नंबर असू द्या, विरोधकातला 1 2 नंबर 3 नंबर असू द्या, किंवा आता तिसऱ्या आघाडीच्या चौथ्या आघाडीच्या निमित्तानं अजून वेगळे कोणी असू द्या, पण महाराष्ट्राचं हित ही लोक पक्ष बदलून साध्य करतील का? Harshvardhan Patil असो किंवा अजून रामराजे निंबाळकर साहेब असतील, जे जे नेते असतील, ज्या ज्या पक्षात जातील किंवा पक्षांतर करतील, तिकडं तुम्ही फेल ठरलाय म्हणून इकडं येत आहे, तिकडं तुम्ही निवडणुकीत पडलाय म्हणून तुम्ही इकडे येत आहे, पण इकडं तुम्ही येऊन निवडून आला तर काय करणार? लोकांच्या प्रश्नावर बोलणार का तुमची तुमची लॉबिंग तयार करून तुम्ही फक्त पदावर येण्यासाठी संघर्ष करणार? हा उद्याचा महाराष्ट्र पाहिल. मला असं वाटतं पक्षांतराचे वारे वाहत राहतील. आता महाराष्ट्राच्या मतदारांचे वारे कधी वाहतील आणि ते कधी बटन दाबतील किंवा मतदान करतील हेच फार महत्वाचं आहे. यासाठी मी आपल्या समोर आलो होतो. धन्यवाद. तुम्हाला पटतंय का पक्षांतराचा जो आता युटर्न स्टेट फॉरवर्ड किंवा अजून वेगळे वेगळे प्रकार हे लोक किती जरी खेळत असतील, सर्वसामान्यांच्या हिताचं सरकार देतील का या पक्षांतरातून शोध घेतला पाहिजे, एवढंच मला वाटतं. धन्यवाद. अन्यथा सगळे नेते सारखेच निघाले, महाराष्ट्राची मात्र करमणूक होईल. धन्यवाद. पटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, समजून घ्या. तुमच्या चांगल्या कमेंटची मी वाट पाहतोय, अन्यथा वाईट कमेंट आल्या तरी शेवटी मी तुमचं स्वागतच करणार आहे. धन्यवाद.